अखेर हितेंद्र ठाकूरांच्या प्रयत्नांना यश. वसई विरारमधील चार उड्डाणपुलांना रेल्वेकडून मान्यता. वसई विरारच्या वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने येणाऱ्या काळाची गरज ओळखून माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी उमेळमान, अलकापुरी, ओसवाल नगरी आणि विराटनगर येथे रेल्वे उड्डाणपूल बांधावेत म्हणून रेल्वे मंत्रालयास प्रस्ताव दिले होते. हे उड्डाणपूल म्हणजे वसई विरार शहराच्या वाहतूक कोंडीवर प्रभावी उपाययोजना होती. म्हणूनच वेळोवेळी हितेंद्र ठाकूर यांनी केंद्र शासन आणि रेल्वे मंत्रालय यांच्याकडे या उड्डाणपुलांच्या मंजुरीसाठी अखंड पाठपुरावा केला होता. हितेंद्र ठाकूर यांच्या या पाठपुराव्याला आज यश आले आहे. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी रेल्वे मार्गावर उमेळमान, अलकापुरी, ओसवाल नगरी आणि विराटनगर येथे प्रस्तावित असणाऱ्या चार उड्डाणपुलांच्या आराखड्याला रेल्वेने मंजुरी दिली आहे. तसे पत्र महापालिका प्रशासनाला रेल्वे मंत्रालयाकडून पाठवण्यात आले आहे. सदर मंजुरी ही या रेल्वे मार्गावर रेल्वेच्या नियोजित विस्तारीकरणामुळे काहीशा विलंबाने आलेली आहे. रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव व रेल्वे अधिकारी यांच्या या निमित्ताने बहुजन विकास आघाडीने आभार मानले आहेत.